विरार इमारत दुर्घटनेप्रकरणी पालिकेचे सहाय्यक आयुक्त Gilson Gonsalves यांना अटक करण्यात आलेली आहे. युनिट 3च्या गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई करण्यात आलेली आहे. 26 ऑगस्ट रोजी विरारच्या नारंगी परिसरात रमाबाई अपार्टमेंट आहे ही कोसळली होती आणि यामध्ये 16 ते 17 जणांचा मृत्यू झाला होता. या बिल्डिंगच्या आधी या जमीन मालक आणि आणखी 4 ते 5 लोकांना याआधी अटक करण्यात आलं होतं, परंतु पालिका कर्मचाऱ्यांवर देखील संशयित आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या पालिकेचं स्ट्रक्चर ऑडिट केलं होतं आणि ह्या पालिकेची इमारत धोकादायक आहे असं देखील सांगितलं होतं आणि धोकादायक बिल्डिंग असताना ती का खाली केली गेली नाही आणि ती जर वेळीच खाली केली गेली असती तर आज 17 लोकांचा जीव वाचला असता, असं म्हणणं जे आहे पोलिसांचं आहे आणि त्या धर्तीवर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. Gilson Gonsalves त्यावेळी तिकडे तत्कालीन सहाय्यक आयुक्त होते आणि त्यांनी कामामध्ये हलगर्जीपणा केला, त्या कारणाने त्यांना जी ही अटक करण्यात आलेली आहे. एकटे Gilson Gonsalves यामध्ये सहभागी नाही तर पालिकेचे 4 ते 5 कर्मचारी देखील त्यांना देखील संशयित आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचे जबाब देखील घेण्यात आलेले आहेत. आता ह्या बाकीच्या अधिकाऱ्यांना कधी अटक करणार ते देखील पाहावं लागणार आहे. एकीकडे 17 लोकांचे जीव जातात आणि पालिका कर्मचारी फक्त बघत राहतात, अशीच कुठेतरी भूमिका वसई विरार शहरामध्ये पाहायला मिळते. वसई विरार परिसरात याआधी देखील अनेक अनधिकृत बांधकामे आहेत, अनेक लोकांचे जीव जातात, परंतु मोठी दुर्घटना घडल्यानंतरच पालिकेला जाग येते का असा सवाल विचारला जातो. Gilson Gonsalves यांना आज दुपारी न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहेत. आता न्यायालयानं त्यांना पुढच्या कारवाई म्हणजे बेल देते की पुन्हा आणखीन पुढची पोलीस कोठडी सुनावली जाते ते देखील पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.